जतमध्ये भरदिवसा कौटुंबिक वादातून एकाचा खून. जत येथील सोलनकर चौकात भरदिवसा दुपारी एक वाजण्याच्या सुमारास एकावर तलवार हल्ला करून खून करण्यात आला. मयत व्यक्तीचे नाव अविनाश बाळू कांबळे, वय वर्ष तीस असे आहे. हा खून कौटुंबिक वादातून झाला असल्याची चर्चा जत शहरात सुरू आहे. तलवारीने हल्ला करून खून केल्यानंतर मारेकरी पसार झाला आहे. हा खून कौटुंबिक वादातून झाला असल्याची चर्चा विजापूर गुहागर या अत्यंत गजबजलेल्या गर्दीच्या ठिकाणी असलेल्या सोलनकर चौकामध्ये तलवार हल्ला झाला. यानंतर मारेकरी पसार झालेला आहे. दिवसाढवळा झालेल्या खुनाच्या घटनेमुळे जत शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. खुनाच्या घटनेची माहिती संपूर्ण तालुकाभर वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे घटनास्थळी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. घटनास्थळी तातडीनं पोलीस फौजफाटा उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस यांनी भेट दिली. या खुनाचे गूढ अद्याप स्पष्ट झाले नसले तरीही घटना कौटुंबिक वादातूनच घडली असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण शहरात आणि तालुक्यात एकच खळबळ माजली आहे. Bureau report, S B N Marathi, Jat.